दरवर्षी मी गावाकडनंच लोणचा बनवून घेऊन जाते आणि ता पण आईच्या हातचाच. तुमचं पण लोणचा म्हणजे आवडतो विषय असा ना, तर मग ही रेसिपी तुमच्यासाठी. एकदा लोणचा बनवूची पद्धत जर व्यवस्थित माहिती असतात ना, तर एका अजिबात बुरशी वगैरे लागायची नाही. इकडे हे कलमी आंबेच घेतले आहेत, कारण दरवर्षी आम्ही ह्याच आंब्याचा लोणचा घालतो. आंबे धुवून पुसून याचे बारीक फोडी करून घ्यायचे आणि हळद मीठ घालून रात्रभर तसाच ठेवायचा. आंब्यांका बघा पाणी सुटला तर ह्या गाळून घ्यायचा. आता पुन्हा याच्यामध्ये मीठ घालायचा आणि मोहरीची भाजलेली भरड याच्यात घालायची. बाजारात मोहरीची डाळ मिळतात, ती घातली तरी चालत. यानंतर तेल गरम करून कोमट झाल्यानंतर त्याच्यामध्ये हिंग आणि बेडेकर लोणच्याचा तयार मसालो घालायचो. या आंब्यांका व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आणि पुन्हा सहा ते सात तास एका झाकून ठेवायचा. यामुळे बघा लोणच्यात जास्तीचा तेल सुटता. लोणचा मात्र बरणीत भरताना लोणच्यावर तेलाचं थर येत इतपत तेल याच्यात असा हवा. अशा पद्धतीचा लोणचा वर्षभर अजिबात खराब होऊचा नाही. तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा.